लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, बाहेरून ढोल ताशांचा आवाज येत असल्यामुळे रुक्मिणी आणि घरातील इतर सगळेजण बाहेर जातात आणि ढोल ताशे नेमकं कोण घेऊन आलं आहे ते बघू लागतात आणि तितक्यात शकुंतला देवी त्या ठिकाणी येतात. त्या रागातच रुक्मिणीकडे बघत असतात आणि त्यांना बघून घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो. दुसरीकडे अन्वीला असं वाटत असतं की तो प्रमोदच तिच्याशी लग्न करायला आला आहे, त्यामुळे ती खूप घाबरते. तर इकडे शकुंतला देवी रुक्मिणीसमोर जातात आणि ते ढोल ताशे थांबवायला सांगतात आणि मग त्या हसतच रुक्मिणीच्या हातावर पेढ्यांचं बॉक्स ठेवत म्हणतात की आमदारीनबाई, हे घ्या पेढे आणि तोंड गोड करा, तुमचंसुद्धा आणि इतरांचंसुद्धा, कारण आमच्या आयुषरावांचं लग्न ठरलं आहे आणि मुलगी आमच्या तोलामोलाच्या खानदानामधील आहे. आणि ते ऐकून रुक्मिणी रागातच तिच्याकडे बघू लागते. तर शकुंतला म्हणत असते की आमच्या आयुषरावांचं लग्न तर ठरलं, पण तुझ्या नातीचं काय? आणि त्यावर रुक्मिणीसुद्धा हसतच तिच्याकडे जाते आणि तेच पेढ्यांचं बॉक्स तिच्या हातावर ठेवत म्हणते की माझ्या नातीचं लग्न ठरलं आहे, फक्त फरक एवढाच आहे की आम्हाला तुझ्यासारखा दिखावा करण्याची गरज वाटली नाही, कारण आमचा हा पैसा कष्टाचा आहे, त्यामुळे तो कुठे आणि कसा खर्च करायचा ते आम्हाला कळतं, आम्हाला दिखावा करण्याची गरज पडत नाही. आणि मग ती मोठ्याने ओरडून सांगते की वाजवा रे, त्यामुळे ते ढोल ताशेवाले लोक पुन्हा वाजवायला सुरुवात करतात. त्यामुळे शकुंतला खूपच चिडते आणि मग त्यानंतर ती पुन्हा त्या लोकांना थांबवत रुक्मिणीला म्हणते की चला, म्हणजे गंगेत घोडं न्हालं म्हणायचं, पण तुझ्या नातीचा इतिहास बघता तुला एक मैत्रीपूर्ण सल्ला देते की तुझ्या नातीवर जरा लक्ष ठेव, नाहीतर ती कधी तुला तोंडावर पाडेल ना तुझं तुलाही कळणार नाही. आणि मग त्यानंतर ती हसतच तेथून निघून जाते. मात्र शकुंतलाच्या अशा डिवचण्यामुळे रुक्मिणी अजूनच चिडते. तर दुसरीकडे राघव आणि सिंधू खूप घाबरलेले असतात. त्यांना असं वाटत असतं की तो प्रमोदच वरात घेऊन आला आहे. सिंधू म्हणत असते की राघव काकू आजच अन्वीचं लग्न त्या प्रमोदशी लावून तर देणार नाही ना? त्यावर राघव म्हणतो की नाही सिंधू, असं काही होणार नाही. तर सिंधू म्हणत असते की राघव, काही करून आपल्याला लवकरात लवकर इथून बाहेर पडायला हवं. तर दुसरीकडे अन्वी खूपच घाबरलेली असते, तिला काय करावं ते सुचत नाही आणि मग ती आयुषला कॉल करते. आयुष तिला काय झालं आहे ते विचारतो. अन्वी घाबरतच सांगते की आयुष, आजीने माझं लग्न एका अंकलसोबत ठरवलं आहे. आणि ते ऐकून आयुषला तर मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो की काही झालं तरी तू हे लग्न करायचं नाही, कारण मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. तर अन्वी म्हणते हो आयुष, मी सुद्धा तुझ्याशिवाय नाही जगू शकत, हे लग्न मलाही करायचं नाहीये, पण आजी आणि तुझ्या आईसाहेब ऐकायलाच तयार नाही, त्या आपल्यापेक्षा मोठ्या आहेत ना रे, मग त्यांना आपल्याला समजून घ्यायला काय होतं. त्यावर आयुष म्हणतो की जर त्या दोघींनी त्यांचा इगो बाजूला ठेवून आपल्यासाठी थोडंसं कॉम्प्रोमाइज केलं तर सगळ्यांचंच लाईफ किती सोपं होईल ना. आणि त्यावर अन्वी म्हणते की आयुष, आता आपल्याकडे फक्त एकच मार्ग राहिला आहे तो म्हणजे पळून जाऊन लग्न करणं. त्यावर आयुष म्हणतो की बेब, मी सुद्धा हा विचार केला होता, मात्र माझ्या आईसाहेबांचे आणि तुझ्या आजीचे पॉलिटिकल कनेक्शन्स खूप आहेत. आपलं लग्न होण्याच्या आधीच ते लोक आपल्याला पकडतील. आणि ते ऐकून अन्वी मनाशी म्हणते, मग आता माझ्याकडे फक्त एकच पर्याय शिल्लक आहे. आणि ती फोन कट करते. त्यामुळे आयुष घाबरतो. अन्वीने अचानक फोन का कट केला असेल याची त्याला भीती वाटत असते. तो तिला पुन्हा कॉल करण्याचा प्रयत्न करतो, पण ती काही कॉल रिसीव्ह करत नाही. दुसरीकडे राघव त्या दरवाजामधून बाहेर कोणी आहे का ते बघत असतो, पण त्याला बाहेर कोणीही दिसत नाही. आणि आपण जर अजून थोडा वेळ इथेच राहिलो तर नक्कीच काहीतरी गडबड होईल अशी सिंधूला भीती वाटत असते. त्यामुळे मग राघव म्हणतो की सिंधू, मी एक काम करतो, हा दरवाजा जोरजोरात शेक करतो, कदाचित व्हायब्रेशन्समुळे कडी उघडली जाईल. आणि मग त्यानंतर तो जोरजोरात तो दरवाजा शेक करू लागतो आणि व्हायब्रेशन्समुळे कडी उघडली जाते. सिंधू म्हणते की राघव, तुम्ही पटकन बाहेर जाऊन नेमकं काय सुरू आहे ते बघा, मी अन्वीकडे जाते. आणि मग त्यानंतर ती अन्वीच्या रूममध्ये जाते. ती अन्वीला तिथे सगळीकडे शोधते, पण अन्वी कुठेही सापडत नाही. त्यामुळे ती काळजीत पडते. तर दुसरीकडे रत्नाकर म्हणत असतो की काही झालं तरी आपण वहिनीसोबत बोलायलाच हवं, तिला समजवायलाच हवं. काही झालं तरी अन्वीचं लग्न त्या प्रमोदशी होता कामा नये. त्यावर राजश्री म्हणते, पण त्या शकुंतला ताईसुद्धा काही कमी नाहीत आणि आता तर त्यांनी वहिनींना डिवचले, त्यामुळे वहिनी काही गप्प बसणार नाही. त्यावर रत्नाकर म्हणतो की त्या परक्या आहेत, आपण त्यांना काही बोलू शकत नाही, मात्र वहिनीला तर समजावंच लागेल. आणि तितक्यात राघव त्या ठिकाणी येतो. तो यांना विचारतो की बाहेर नेमकं काय सुरू होतं, ढोलताशे घेऊन कोण आलं होतं. त्यावर रत्नाकर त्याला घडलेला सगळा प्रकार सांगतो. त्यामुळे राघव काळजीत पडतो. तो म्हणतो की सिच्युएशन दिवसेंदिवस अवघड होत चालली आहे. तर राजश्री म्हणत असते की काही झालं तरी अन्वीचं लग्न त्या प्रमोदशी होता कामा नये. दुसरीकडे सिंधूला अन्वीच्या रूममध्ये एक चिठ्ठी सापडते. ती घाबरतच ती चिठ्ठी उघडते आणि त्यामध्ये अन्वीने जे काही लिहिलेलं असतं ते बघून तिला धक्काच बसतो. ती खूप घाबरते. त्यानंतर ती धावतच राघवकडे जाते. राघवला विचारते की काकू कुठे आहेत? त्यावर तो सांगतो बाहेर आहेत. त्यामुळे सिंधू धावतच रुक्मिणीकडे जाते. ती रुक्मिणीला म्हणते की काकू, मला तुमच्याशी बोलायचं आहे. पण रुक्मिणी म्हणते मला बोलायचं नाही. मात्र सिंधू सरळ तिचा हात पकडते आणि तिला ओढतच घरात घेऊन जाते. त्यामुळे रुक्मिणी खूप चिडते. ती विचारते की हा सगळा काय प्रकार आहे? त्यावर सिंधू रागातच म्हणते की काकू, मी तुम्हाला अनेकदा सांगितलं की तुम्ही जी चूक राखीताईंच्या बाबतीत केली ती चूक अन्वीच्या बाबतीत करू नका, पण तुम्ही माझं नाही ऐकलं. त्यावर रुक्मिणी चिडून म्हणते की सिंधू, तू कोण आहेस मला जाब विचारणारी आणि माझ्याशी अशा स्वरात बोलायचं नाही, लक्षात ठेव. त्यावर सिंधू म्हणते की काकू, आम्ही तुम्हाला किती वेळा समजवण्याचा प्रयत्न केला की अन्वीचं आयुषवर प्रेम आहे, आपण त्यांचं लग्न लावून देऊ.
मात्र तुम्ही नाही ऐकून घेतलं. समजा उद्या अन्वीने जीवाचं काही बरं वाईट केलं तर तुम्ही राखीताईंना आणि योगेश भाऊजींना काय सांगणार आहात की तेव्हासुद्धा त्यांच्यापासून हे सगळं लपवणार आहात? त्यावर रुक्मिणी म्हणते की अन्वी असं काही करणार नाही. आणि त्यावर सिंधू म्हणते हो का, मग हे वाचा. आणि ती रुक्मिणीकडे ती चिठ्ठी देते. रुक्मिणी घाबरूनच ती चिठ्ठी उघडते आणि त्यात अन्वीने लिहिलेलं असतं की आजी, I love Ayush, मी त्याच्याशिवाय नाही जगू शकत. मला आयुषसोबत लग्न करायचं आहे आणि ही गोष्ट मी तुला समजवण्याचा खूप वेळा प्रयत्न केला, पण तू आणि आयुषच्या आईसाहेबांनी आमचं काहीच ऐकून घेतलं नाही. मी लग्नाआधीच प्रेग्नेंट आहे म्हणून हे सगळं होतंय, ही गोष्ट आली आहे माझ्या लक्षात आणि त्याचमुळे मी एक निर्णय घेतला आहे. मला हे बेबी नको आहे आणि आता मी फक्त माझ्या करिअरवर कॉन्सन्ट्रेट करणार. मी आणि आयुष इंडिपेंडंट होणार आणि मग त्यानंतरच लग्न करणार आणि तेव्हा तू किंवा आयुषच्या आईसाहेब आम्हाला थांबवू शकत नाही. आणि अन्वीची ती चिठ्ठी वाचून रुक्मिणीच्या पायाखालची तर जमीनच सरकते, ती पूर्णपणे खचून जाते. तर सिंधू म्हणत असते की काकू कळतंय का तुम्हाला अन्वी काय करायला गेली येते आणि ही प्रोसिजर इतकी सोपी नसते. पुण्यात एवढे हॉस्पिटल्स आहेत, अन्वी नेमकी कोणत्या डॉक्टरकडे कोणत्या हॉस्पिटलमध्ये गेली आहे आपल्याला कसं कळणार आणि या प्रोसिजरमुळे अन्वीच्या जीवाला धोका निर्माण झाला तर तुम्ही राखीताईंना आणि योगेश भाऊजींना काय सांगणार आहात? आणि त्यानंतर ती रागातच तेथून निघून जाते. रुक्मिणीला तर काय करावं तेच सुचत नाही, ती खूप पॅनिक झालेली असते. दुसरीकडे रत्नाकर म्हणत असतो की काही झालं तरी मी अन्वीचं आणि त्या प्रमोदचं लग्न होऊ देणार नाही. माझ्यासोबत कोण कोण आहे? आणि त्यावर राघव, रिषभ आणि राजश्री म्हणतात की आम्ही सगळेजण तुमच्यासोबत आहोत. आणि मग त्यानंतर ते चौघेही रुक्मिणीसोबत बोलण्याचं ठरवतात. तितक्यात राणी त्या ठिकाणी येते आणि त्यांना विचारते की काय प्लॅनिंग सुरू आहे तुमचं? त्यावर रत्नाकर सांगतो की अन्वीचं आणि त्या प्रमोदचं लग्न आम्हाला मान्य नाही आणि म्हणूनच आम्ही वहिनीसोबत बोलणार आहोत. त्यामुळे राणी काळजीत पडते. तितक्यात सिंधू घाई गडबडीत बाहेर जाते. त्यामुळे सगळ्यांनाच प्रश्न पडतो की ही कुठे गेली. राघव तिच्या पाठोपाठ जाण्यासाठी निघतो, पण राणी मुद्दाम त्याला थांबवत म्हणते की राघव बघ ना माझी व्हीलचेअर. मात्र तिचं वाक्य पूर्ण होण्याच्या आधीच राघव रिषभला म्हणतो की काय प्रॉब्लेम आहे बघ, आणि तो तेथून निघून जातो. त्यामुळे राणी चिडते. त्यानंतर राघव बाहेर येतो, तो सिंधूला थांबवत विचारतो की काय झालं, कुठे चालली आहेस तू? आणि त्यावर सिंधू ती चिठ्ठी राघवकडे देते. ती चिठ्ठी वाचून तर राघवसुद्धा घाबरतो. सिंधू म्हणत असते की मी या मुलीला शंभर वेळा समजावलं होतं की असं काही करायचं नाहीये, पण शेवटी तिला जे हवं तेच तिने केलं. अन्वी खरंच खूप हट्टी आहे. त्यावर राघव म्हणतो की सिंधू काही झालं तरी या सगळ्यात अन्वीचीच पूर्ण चूक आहे असं म्हणता येणार नाही. आणि मग त्यानंतर.
तो सिंधूला सांगतो की मी अन्वीचं लास्ट लोकेशन ट्रेस करतो, तोपर्यंत तू आयुषच्या घरी जा, त्याला काही माहिती आहे का ते बघ. आणि त्यावर सिंधू हो म्हणत आयुषकडे जाण्यासाठी निघते. दुसरीकडे अन्वी एका हॉस्पिटलमध्ये गेलेली असते. तिने चेहरा झाकलेला असतो आणि ती मोबाईलवर आयुषचाच फोटो बघत मनाशी म्हणत असते की आयुष मला माफ कर, पण आता माझ्यापुढे दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. आणि मग त्यानंतर ती त्या डॉक्टरांकडे जाते. डॉक्टर तिला काय प्रॉब्लेम आहे ते विचारतात आणि त्यावर अन्वी सांगते की डॉक्टर मी प्रेग्नेंट आहे, पण मला हे बेबी नको आहे. तर दुसरीकडे आयुष अन्वीलाच कॉल करत असतो. तितक्यात सिंधू त्या ठिकाणी येते. तिला असं अचानक डिरेक्टली घरात आलेलं बघून आयुषला आश्चर्य वाटते. तो विचारतो की मामी तुम्ही इथे काय करताय? त्यावर सिंधू विचारते की आयुष ते सगळं जाऊ दे, पण अन्वी कुठे आहे ते माहिती आहे का तुला? त्यावर आयुष म्हणतो नाही मामी, मी कधीपासून तिलाच कॉल करतोय पण तिचा फोन बंद लागतोय. आणि मग सिंधू त्याच्याकडे ती चिठ्ठी देत म्हणते की हे बघ. आणि मग ती चिठ्ठी वाचून आयुष तर खूपच घाबरतो. दुसरीकडे राघव सगळीकडे अन्वीला शोधत असतो आणि त्याने तिचं लोकेशनसुद्धा ट्रेस करायला टाकलेलं असतं. तर इकडे अन्वीची ती चिठ्ठी वाचून आयुष खूप रडत असतो. तर सिंधू त्याला समजावत शांत करते. ती म्हणते की काही झालं तरी आपल्याला अन्वीला थांबवायला हवं. आणि मग ती आयुषला विचारते की अन्वीने तुला याबद्दल काही सांगितलं होतं का, तुमचं काही बोलणं झालं होतं का? त्यावेळी आयुष मग तिला अन्वीचा जेव्हा फोन आला होता तेव्हा त्यांच्यात काय बोलणं झालं होतं ते सांगतो आणि म्हणतो पण अन्वी कोणत्या डॉक्टरांकडे जाणार आहे किंवा हे सगळं करणार आहे याबद्दल मला काहीच माहिती नव्हतं, तिने काहीच सांगितलं नव्हतं. त्याचवेळी सिंधूला राघवचा कॉल येतो. तो सिंधूला विचारतो की तुला आयुषकडून काही क्ल्यू भेटला का? त्यावर सिंधू सांगते नाही. आणि तुम्हाला लोकेशन सापडलं का? त्यावर राघव सांगतो नाही. त्यामुळे ते दोघेजण घाबरतात. अन्वीने काही बरं वाईट करू नये याचीच त्यांना भीती वाटत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत शकुंतला रागातच रत्नपारखींच्या घरी जाते आणि ती असा आरोप करते की रुक्मिणीच्या सांगण्यावरून सिंधूने आयुषला किडनॅप केलं आहे. पण तितक्यात सिंधू आणि राघव त्या ठिकाणी येतात आणि ते दोघेजण म्हणतात की आता आम्हीच आयुषला शोधून काढणार आणि यामागे खरा गुन्हेगार कोण आहे ते सुद्धा सगळ्यांसमोर आणणार. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.